कोल्हापुरात विधानसभा निवडणूक असो किंवा कोणत्याही पदाची निवड असो, शिवसेना ठाकरे पक्षातील अंतर्गत वाद आपल्याला पाहायला मिळतो. आता असाच एक वाद समोर आलेला आहे, कारण नूतन शहर जिल्हा प्रमुख पदावर तत्कालीन शहर प्रमुख रविकिरण इंगवले यांची निवड झाल्यानंतर शिवसेना ठाकरे पक्षातील अंतर्गत वाद समोर आलेला आहे, नाराजीचा सूर उमटत आहे. या सर्व घडामोडीवर बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत रविकिरण इंगवले साहेब. साहेब, आपलं प्रथमतः NavaRashtra मध्ये स्वागत, आपल्याला शुभेच्छा. पहिली प्रतिक्रिया काय आहे, तुमची निवड झालेली आहे जिल्हा प्रमुख?
सन्माननीय पक्षप्रमुख उद्धवजींनी जे माझ्यावर विश्वास दाखवला ते विश्वासाची म्हणजे एक चांगल्या पद्धतीने मी काम करून दाखवेन, विश्वासाला तडा जाऊ देणार नाही आणि शिवसैनिक, शिवसेनेचे सर्व पदाधिकारी यांना एकत्रित करून काम करून दाखवेन.
खरं तर शिवसेना ठाकरे पक्षातील अंतर्गत वाद आता पुन्हा एकदा तुमच्या निवडीने समोर आलेला आहे. अंतर्गत वाद वेळोवेळी होत असतो, पण आपल्याच निवडीला अनेकांनी विरोध केलेला आहे जुन्या पदाधिकाऱ्यांनी. काय बघताय?
त्या विषयावर वक्तव्य न करता तो वरिष्ठांचा विषय वरिष्ठ सोडवतील असं मला एक खात्री आहे. आणि नाराज असणाऱ्यांनी नाराज न होता एकत्रित आपण काम करून येणाऱ्या निवडणुकीला सामोरं जाऊन जनतेच्या मूलभूत प्रश्नावर रस्त्यावर उतरून काम करून दाखवू अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे.
खरं तर याआधी एका रात्रीत हर्ष सुर्वे म्हटले की एका रात्रीत हे नाव बदललं, यामागचं कारण नेमकं काय किंवा या सगळ्या घडामोडी काय कशा झाल्या?
अगदी शक्तिपूर्वक सांगतो की एका रात्रीत ही काय घडामोडी घडत नसतात. पूर्ण शहानिशा फार मोठं जबाबदारीचे पद आहे. एका रात्रीत असं काय जगातली कुठलीच घटना घडू शकत नाही. मला पद दिल्यानंतर मी काय करू शकतो का? माझ्या मागं कोण जनता आहे का? मी एक 10 माणसं 5 माणसं तरी गाडीत घेऊन फिरू शकतो का? आंदोलनाला एक 40-50 माणसं मी गोळा करू शकतो का? याचा सगळा अभ्यास केला जातो आणि त्यानंतर या पदाचं पदभार दुसऱ्याकडे सोपवलं जातं. वरिष्ठांनी अभ्यास करून मला जबाबदारी दिलेली आहे. ही एका रात्रीत काही घडलेलं नाही. त्यामुळे मला असं वाटत नाही की एका रात्रीत घडलं असावं. आणि कसं घडलं एका रात्रीत घडलं म्हणजे काय? मला यातलं काय उत्तर काय मिळेना झाले. ते उत्तर म्हणजे ज्यांना असं वाटते त्यांचा त्यांचा तो विषय त्यांनी वरिष्ठांना विचारावं, वरिष्ठ त्यांना त्यांच्या त्यांच्या पद्धतीने उत्तर देतील.
खरं तर माजी जिल्हा प्रमुखांनी देखील नाराजी व्यक्त केलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. वेगळ्या भूमिकेत असलेले देखील आता समोर येत आहे, याकडे कसं बघता?
त्यांची काय भूमिका आहे मला माहिती नाही, पण माझी विनंती राहील की सर्वच पदाधिकाऱ्यांनी एक संघ राहून एकत्रितपणे आपण काम करूया. चांगल्या पद्धतीनं आपण काम करून दाखवून महापालिका, ZP अन्य सर्व निवडणुकामध्ये एक संघ राहून शिवसेना पुन्हा शिवमय करून दाखवूया.
खरं तर कोल्हापुरात शिवसेना दुसऱ्या पक्षाच्या दावणीला बांधली जाते असा देखील अनेकदा आरोप झालेला आहे. हा आरोप तुम्ही आता आपल्याला संधी मिळालेला आहे, कसं खोडून काढणार?
सध्या परिस्थितीत उद्धव साहेबांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला त्या विश्वासार्थीला साजेसं काम करणे माझं परम कर्तव्य आहे. फर्स्ट प्राधान्य शिवसेना, मग अन्य पक्ष. अन्य म्हणजे महाविकास आघाडी. महाविकास आघाडी हा वरिष्ठांचा निर्णय असतो, आम्हाला जे सांगतील ते आम्ही काम करणार. महाविकास आघाडी बरोबर जायचंय तर बरोबर, महाविकास आघाडीतून बाहेर पडायचंय तर बाहेर, यात माझा कसलाच रोल नसतो, वरून येणार. पण त्या अगोदर शिवसेना चांगल्या पद्धतीची बांधणी, शिवसेनेचं प्राबल्य आणि शिवसैनिकांची वज्रमूठ याकडं माझं प्राधान्यानं लक्ष राहील. इतर पक्षाचे नेते मंडळी काय करतात, कोण कोणाला घेतं, कोण कुठं जातं, कोण कुठेही जाऊ दे, पण 100% आम्ही आमची ताकद एक वेळ दाखवून देऊ.
आता आगामी महापालिका निवडणूक आहे, याच पार्श्वभूमीवर कशा पद्धतीने पुढील तयारी असणार आहे? जिल्हा प्रमुख पदावर आपल्याला निवड झालेली आहे आणि पक्षासाठी ताकद वाढवण्यासाठी काय करणार?
माझ्या माझ्या स्वतःच्या एक भाषेशैलीमध्ये मला एक नेहमी वाटत असतो, मी असं माझ्या मित्रपरिवारात चेष्टा मस्करीत बोलतो की अहो भाजप एक दिवस डोनाल्ड ट्रम्पला पण पाडणार का, तर EVM ताब्यात आहे का, तर 60-60 70-70 लाख वोट बँक या आत घालायला लागलेत अनऑफिशियली. पण डोनाल्ड ट्रम्प काय हो, जगातील कुठलीही महासत्ता यांच्या पुढे फिक्की पडणार. जर EVM आणि एक्स्ट्रा घातलेले मतदार, वेळेची मर्यादा 60 लाख मतदार कुठून आले आणि त्याचे CCTV footage जर निवडणूक आयोगानं कोर्टास दिले, सादर केले तर जनतेला ते म्हणजे निदर्शन असेल. आणि आता जनता सुज्ञ आहे, फेसबुक, इंस्टाग्राम, नेटच्या माध्यमातून जनतेला लक्षात आलेले आहे EVMची पूर्णपणे बोंबाबोंब करून टाकलेली आहे हिनी. हे सगळे हॅक झालेलं आहे आणि जरी हॅक नाही झालेलं असलं तरी मतदार कोंबलेले त्याचे उत्तर देईना झालेत. त्यामुळे माझा विश्वास नाही आहे राज्यकर्त्यांच्यावर, केंद्र शासनावर. ज्या दिवशी बॅलेट पेपरवर निवडणूक येईल त्या दिवशी मात्र ह्यांचा जनता चुराडा करून टाकणार. मी शब्द जपून वापरायला लागलोय. जनतेला राग व्यक्त करायचा आहे, 100 कोटीवाल्याला जनतेला त्या खड्ड्यात गाडायचा. गांधी मैदानाचं 5 कोटी रुपये ज्यांनी खाल्ले निधीच्या स्वरूपात, त्या गांधी मैदानाच्या तलावात या खाणाऱ्या नेत्याला पोहायला सोडायचा जनतेला. पण जनतेला म्हणजे आम्ही एवढं मतदान करून परत गेलो कुठे?
हे घडू नये यासाठी बॅलेट पेपरवर निवडणूक ही साजेशी होईल. तशीच जर निवडणूक नाही झाली तर आम्ही कितीही उलथापालथ करतो म्हणलं तर अशक्य घटना मला वाटते.
आगामी महापालिका निवडणूक आहे, त्या संदर्भात आपली पक्षाची बांधणी कशी असणार आणि निवडणुकीसाठी काय धोरण?
वरून आम्हाला अजून आदेश आलेले नाहीत. सन्माननीय पक्षप्रमुखांच्या माध्यमातून, वरिष्ठ पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून आदेश येतीलच. आल्यानंतर ज्या सूचना असतील त्या सूचनेचं पालन करून महानगरपालिकेच्या माध्यमातून किमान 2 अंकी संख्या आपली व्हावी यासाठी माझी 100% धडपड राहील. त्यासाठी चांगली शोध मोहीम सुरू आहे. चांगले शिवसैनिक, चांगले पदाधिकारी, जनतेतला एक चांगला साजेसा चेहरा, या सगळ्या गोष्टी सांगड बांधून आम्ही तिथपर्यंत पोहोचू असं मला वाटतं.
खरं तर शिवसेनेतली बंडाळी थांबवण्यासाठी काय प्रयत्न असणार आहेत आणि जी नाराज पदाधिकारी आहेत त्यांची नाराजी दूर करण्यासाठी काय प्रयत्न करणार?
नाही, त्यासाठी मी काही प्रयत्न करणार नाही, कारण वरिष्ठ त्यांना त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं समजावून सांगतील. मी नाराजी दूर करण्याचा माझा प्रश्नच येत नाही. मला ज्या पदावर त्यांनी नेमलेलं आहे त्या पदाला न्याय देण्यासाठी मी उद्यापासून कामास बाहेर पडतो.
खरं तर त्यांची तुमची साथ न देण्याचा असा देखील त्यांचा निर्धार एक असलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. मग कशा पद्धतीने पुढे जाणार तुम्ही?
आणि साथ न देण्याचा ह्याचा काय अर्थ मला माहिती नाही करू. तुम्ही त्यांना पुन्हा एकदा खुलासा घ्या व्यवस्थित, म्हणजे एकदम डीपली विचारावा, साथ न देणे याचा अर्थ काय
तुमच्यासोबत काम न करणे म्हणजे वेगळा भूमिका आहे.
ते वरिष्ठ बघतील की काय करायचं.
तुमची पुढे भूमिका काय असणार आहे? तुम्ही म्हणजे त्या कशी पक्षाचं
माझी भूमिका काय, मी रेटणारा माणूस आहे. मी हे 100% माझ्यावर दिलेली जबाबदारी पार करून दाखवणार, शिवसैनिकांची संख्या वाढवून दाखवणार, शिवसेनेमध्ये इनकमिंग दाखवणार. हे देऊन नव्हे, शब्दांना आणि नुसते झेंड्याच्या कलरने 100% मी रिझल्ट देणार.
आले तर सोबत शिवाय
कळलं
ते आले तर त्यांच्या सोबत किंवा त्यांच्याशिवाय.
नाही? तसं काय नाही, ते आले तर स्वागतच आहे की, ते काय परके आहेत काय मला, आपलीच आहेत की. पण त्यांची नाराजी असणं स्वाभाविक आहे, पण इतकी नाराजी असणं हे दुर्भाग्य आहे, वाईट आहे.
शेवटचा प्रश्न, त्यांना काय आता शेवटचं तुम्ही सांगणार असणार किंवा आव्हान असणार आहे?
त्यांना मी पहिल्यांदा पण काय सांगितलं आणि आता पण काय सांगत नाही. त्यांना पक्षश्रेष्ठींच्याकडून निरोप येईल, काय यायचं ते येईल मला माहिती नाही, पण मला काम करू द्या आणि माझ्या कामात चांगलं लक्ष घाला, शिवसेनेचे पाठबळ वाढवा, ही माझी तुमच्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून या नाराजी असणाऱ्या सगळ्यांना माझी विनंती राहील.
धन्यवाद साहेब. तर आपण बघितलं की हे होते Ravikiran Ingavale. शिवसेना ठाकरे पक्ष वाढवण्यासाठी कोल्हापुरात प्रयत्न करणार आहे आणि मला जी जिल्हाप्रमुख पदाची संधी दिली आहे त्याचं सोनं करून दाखवणार आहे आणि नाराजी असतील, नाराजी असून साहजिकच आहे, मात्र शिवसेना ठाकरे पक्षासाठी बळकटी करण्यासाठी नाराज असणाऱ्यांनी देखील एकत्र येऊन काम केलं पाहिजे अशी भूमिका जी आहे ती Ravikiran Ingavale यांनी व्यक्त केलेली आहे. श्रीकांत पाटील, NavaRashtra, Kolhapur.